यानंतर थेट जाणार आहोत आपण साईनगरी अर्थात शिर्डीमध्ये. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेली साईनगरी भक्तांच्या गर्दीने फुलून गेली आहे. नवीन वर्षाची सुरुवात साई दर्शनाने करण्याकरता देश विदेशातून साई भक्त शिर्डीत दाखल झाले आहेत. नववर्षाच्या स्वागताचा मोठा उत्साह शिर्डीत बघायला मिळत असून साई नामाच्या जयघोषाने शिर्डी नगरी दुमदुमून गेली आहे. साई मंदिर परिसरातून आढावा घेतलाय आणि दर्शन घेऊन मंदिराबाहेर आलेल्या भक्तांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
साई दर्शनाने आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करताना दिसत आहेत. मी आता मंदिर परिसरामध्ये आहे आणि हे जे भक्त दिसत आहेत हे साईबाबांचं दर्शन घेऊन बाहेर पडताना दिसत आहेत. सर्वांना दर्शन मिळावं यासाठी रात्रभर मंदिरे खुलं होतं आणि देश विदेशातील हे सगळे साई भक्त आज साई चरणी साई समाधीवरती नतमस्तक होताना दिसत आहेत. आपण जर बघितलं तर साई मंदिर परिसर हा जो आहे तो सगळा भक्तांनी गजबजून गेलेला आहे आणि हीच स्थिती जी आहे ती शिर्डी नगरीमध्ये आहे. काही साई भक्त आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूया. खरं तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला अनेक जण पार्ट्या करतात, इतर ठिकाणी पर्यटन स्थळी जातात, मात्र तुम्ही साई दर्शनाने सुरुवात करताय नऊ वर्षाची, काय भावना आहे?
सबका मालिक एक, त्या उक्तीप्रमाणे सर्वांची श्रद्धा इथं आहे. नवीन वर्षाला, सरत्या वर्षाला निरोप देऊन आज राम पहारी आम्ही सर्व मित्रमंडळी या ठिकाणी साईबाबाच्या दर्शनाला आलेलो आहोत. बाबाचं दर्शन घेऊन इतकं नवीन वर्षाची सुरुवात करत आहोत. सकाळी मनाला एकदम शांती आणि नवीन वर्षाचे ध्येय बाबाला सांगून आम्ही या ठिकाणून एक विचार घेऊन या साईनगरीतून जात आहोत.
आम्ही दरवर्षी नवीन वर्षाची सुरुवात अ, शिर्डी साईबाबाला दर्शन घेऊन सुरुवात करतो. मी गेली वीस वर्षापासून एक दरवर्षी नवीन सुरुवात इथून करतो.
तर मुलांना जो आनंद होतो ना, तो आनंद आम्हाला शिर्डीमध्ये बाबांच्या चरणी आल्याच्या नंतर होतो. नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि पहिली सकाळ ही बाबांच्या चरणी गेल्याच्या नंतर संपूर्ण वर्षभर अंगामध्ये जी ऊर्जा मिळते ना, ती ऊर्जा आम्हाला पूर्ण आयुष्यभर अशीच बाबांची आम्हाला लाभो हीच फक्त प्रार्थना.
म्हणजे माझं मनापासून इच्छा आहे आणि मी नेहमी तेच करणार आणि खूप बरं वाटतं आणि पूर्ण वर्ष खूप चांगलं जातो जर इथे आलं नाही पहिल्या दिवशी खूप, आणि जे मी काम करते त्याच्यामध्ये मला सक्सेस मिळते जर इथे मी आले तर.